नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Unit four page number fifty एटवरील Clouds ही कविता आज आपण पाहणार आहोत. Listen, repeat, read aloud and sing. कविता ऐका, म्हणा, मोठ्याने वाचा आणि चालीवर म्हणा अशी ही कविता आहे. Clouds म्हणजे आकाशात आलेले ढग. निळ्या रंगाचं जे असतं ते स्काय आणि त्याच्यामध्ये जे उन्हाळ्यामध्ये येतात पांढऱ्या रंगाचे ढग त्यांना आपण Clouds म्हणतो. पावसाळ्यामध्ये काळ्या रंगाचे ढग येतात त्यांना आपण Clouds असे म्हणतो. तर हे जे पांढऱ्या रंगाचे ढग येतात ते आपण जर निरीक्षण केलं तर या ढगांचे वेगवेगळे आकार आपल्याला आकाशामध्ये दिसतात. कधी ससा दिसतो, कधी भारताचा नकाशा दिसतो, कधी वेगवेगळे प्राणी दिसतात, झाडं दिसतात. या ढगांना वेगवेगळे आकार पा आलेले आपण पाहिले आहेत. जर पाहिले नसतील तर ते नक्की बघा. या कवितेतील मुलगा छान आकाशाचं निरीक्षण करतो आणि त्याला निरीक्षण करताना जे ढग आहेत ते शीप म्हणजे मेंढीच्या आकाराचे दिसतात आणि त्या ढगांना त्याने व्हाईट शीप असं म्हटलेलं आहे. बघा, कविता मी समजावून सांगते. व्हाईट शीप, व्हाईट शीप म्हणजे पांढऱ्या शुभ्र मेंढ्यांनो, on a blue hill. Blue hill म्हणजे हिल म्हणजे टेकडी, म्हणजे डोंगर. हा डोंगर हिरव्या रंगाचा असतो, पण त्याने या शीप आकाशात असल्यामुळं त्या ढगांनाच काय म्हटलंय, ब्लू हिल म्हणजे निळ्या टेकडीवर या पांढऱ्या शीप चरायला आलेल्या आहेत अशी त्यांनी कल्पना केली आहे मनातून. White sheep, white sheep on a blue hill, when the wind stops. Wind म्हणजे वारा, स्टॉप्स म्हणजे थांबतो. जेव्हा वारा थांबतो, you all stand still. आणि या दिसणाऱ्या पांढऱ्या मेंढ्या काय होतात, जेव्हा वारा थांबतो तेव्हा त्या थांबतात. म्हणजे ढग जे आहेत आकाशात आलेले, जेव्हा वारं वाहत नसेल तेव्हा ते एका जागेवर दिसतात. When the winds blow, बघा विंड्स म्हणजे वारं, ब्लो म्हणजे वाहतं, ब्लो म्हणजे काय वाहतं. जेव्हा वारं वाहायला लागतं, वाहतं ते, you walk away slow. आणि मग वाऱ्यामुळं ते ढग हळूहळू हळूहळू पुढं जाताना आपल्याला दिसतात, म्हणजे त्या हळूहळू पुढे चालतात अशी त्याने कल्पना केली. बघा, आकाशातील ढग एका जागेवर कधीच थांबत नाही. जर वारं सुटलं तर ते ढग काय होतात, पुढे पुढे जातात. White sheep, white sheep Where do you go? तुम्ही कुठं जात आहात पांढऱ्या मेंढ्यांनो, असं त्यांनी विचारलेलं आहे. तर कविता आपण चालीत म्हणूया छान. माझ्या मागं माझ्या आधी ऐका छान आणि नंतर तुम्ही म्हणा आणि पाठ करा. ठीक आहे. White sheep, white sheep on a blue hill, when the wind stops, you all stand still. When the winds blow, you walk away slow. White sheep, white sheep, where do you go? परत एकदा म्हणूया आपण. White sheep, white sheep on a blue hill, when the wind stops, you all stand still. When the winds blow, you walk, walk away slow. White sheep, white sheep, where do you go? बघा, कविता छान चालीत तुम्ही म्हणायची, पाठ करायची आणि आपल्या ग्रुपवर त्याचा व्हिडिओ काढून पाठवायचा. त्यानंतर कविता ऐकून वाचून आपल्या वहीमध्ये लिहायची आणि त्याचा फोटो देखील आपल्या ग्रुपवर टाकायचा. ठीक आहे मुलांनो.